हाय फ्रेंड्स, मी आहे पूजा आणि तुम्हा सर्वांचं मी स्वागत करते माझं चॅनल Pooja's Magic Fingersमध्ये. आज आपण पाहणार आहोत कांद्याच्या पातीचा ठेचा. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनवरही क्लिक करा. तसंच जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही नक्की शेअर करा. कांद्याच्या पातीचा ठेचा बनवण्यासाठी मी इथे पाच कांदे घेतलेले आहेत पातीचे. शिवाय ही पात अशा प्रकारे मोठी मोठी चिरून घेतलेली आहे. आलं आणि लसूण घेतलेलं आहे. त्यासोबत एक एक चमचा जिरे तीळ घेतलेले आहेत आणि लाल ओली मिरची घेतलेली आहे. तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा घेऊ शकता. सोबतच थोडासा पुदिना आणि देठासकट कोथिंबीर घेतलेली आहे. आता हे सर्व मिश्रण आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. मिश्रणामध्ये आता मी सर्वात शेवटी ही कांद्याची पात टाकते आणि ही सुद्धा आपण व्यवस्थितपणे वाटून घ्यायची आहे. जास्त बारीक करायची नाही आहे, थोडीशी जाडसरच ठेवूया. सर्वात शेवटी यामध्ये मी टाकते चवीनुसार मीठ आणि अर्धा लिंबाचा रस आणि पुन्हा एकदा आपण हे वाटून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि लिंबाचा रस यामध्ये एकजीव होईल. तर तुम्ही सुद्धा हा कांद्याच्या पातीचा ठेचा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.